उपस्थित सर्व मान्यवर, आपण सर्व ज्यांचा ज्यांचं कौतुक केलं, खऱ्या अर्थानं जे तुम्ही चांगलं काम करताय त्याचं कौतुक केलं पाहिजे. गणेश कोळी आणि त्यांच्या सर्व टीमचं मी अभिनंदन करतो. पनवेल टाइम्स सुरू झालं, खरं तर आम्ही श्रीविद्याच्या येईल तो आजारी माणसाला मदत करायची, देव पण पैसे देतो, छप्पर पाडके पैसे दिले वाटत बसतोय. एक इलेक्शनमध्ये मार्गला 3.5 कोटी कर्ज होता, पुन्हा वरम मी आलो 2018ला कैलास मानसरोवर गेल्यानंतर. आणि आता जी मी सेवा करतोय त्या डायलिसिसवाला आला, ऑपरेशनला पैसे पाहिजे, कॅन्सरवाल्याला पैसे पाहिजे, ॲम्ब्युलन्स दिल्या पाहिजे, येईल त्या मंदिराला मदत केली पाहिजे, हरिनाम सप्ताहाला असेल किंवा आम्ही कोविडमध्ये प्रत्येक आदिवासी वाडीवर स्वतः ड्रायव्हिंग केली, ड्रायव्हर येत नव्हते, पण आम्ही एक 1200 रुपयाचं किट द्यायचो का तो महिनाभर चालेल, त्याच्यामध्ये कांदे बटाटे सगळं असेल याच्यामध्ये. ही सेवा करतो ती चांगली आहे का? त्याच्यामध्ये आता मला मतं मागायची नाही आहेत का बा चला चाललंय, तसं मी सांगितलं आपण असं काम सेवा समाजाची केली पाहिजे. आता गणपती किती व्हिजिट करून आलो मी सकाळीपासून 28 गणपतींना जाऊन आलो, आज माझे 67 निमंत्रण साखर चौची बाकी आहे. आता खरोखर रेडकरांचं अभिनंदन केला पाहिजे का सांगा, एक गाव एक गणपती. पुढारी गणपतींना जातात ते गणपतीकडे बघत नाही, मंडळाकडे पण आम्हाला हा 10,000 11ची देणगी द्यायला लागेल, 25,000 देणगी द्यायला लागेल, तुमचा गेट लावतो. नवरात्री एवढे असतात, लग्नाला जातो आम्ही 28-27 लग्न करतो. आता प्रशांत लग्नात जातो तर 2 दिवस अगोदर हल्दीपासून सुरुवात करतो का 46 लग्न आहेत आणि आमदार आहे, नाही गेलं तर या मतं मागायला मला नाही बोलत असं सिलेक्टेड मत करायला पूर्वी करायचो मी अशी, म्हणजे नवरा नवरीकडे आम्ही पाहतच नाही. ते नंतर सांगा तुम्ही आमच्या लग्नात आले होते, कोण नवरा कोण त्याची बायको काय मुलगी आहे काय जोडा काय नाही. 4-5 लग्न असली तर आता तुम्ही शिस्तीत बघता, हे पाहुणे आहेत यांच्याकडे तुम्ही पाहता, ते आता हिरोईन समजा मुग्धाताई आल्यात, आता तुम्ही शांततेत बघता, आपली हिरोईन आली शांततेत बसली, पण तसं होतच नाही. आणि 24/7 ड्युटी आहे, 2 वाजता फोन कॉल आला तरी आम्हाला उठावं लागतं, आता उठतो मी काम करतो, पण त्या पद्धतीने आपण काम केलं पाहिजे ना. आपण आलो खाली आता आहे, खाली जाणार आहे. मी कैलासला पण गेलो, सगळे ज्योतिर्लिंग केले, 4-4 वेळा केले, कुठंच देव नाही भेटला. समजा मी गेलो तुमच्या आपल्या कुठल्याही मंदिरामध्ये, हा तर मी तिथं पैसे देणार असेल तर माझ्या हस्ते लगेच ध्वज बदलला जातो, मला लगेच त्या पूजेमध्ये घेतलं जातंय आणि सर्वसामान्याला खेचला जातो. लालबागला मला दर्शन 5 मिनिटात होतंय, बाकी तुम्ही गेल्यावर तर तसा नाही. देव माणसामध्ये बघा. अपमान कर्मवीरांनी एक शिकवली, ज्या संस्थेकडे मी चाललोय, उद्या आमचा सत्कार आहे, 1 कोटी रुपये आम्ही रयत शिक्षण संस्थेच्या हायस्कूलला दिले म्हणून शरद पवार साहेबांच्या हस्ते सत्कार आहे. प्रशांत ते तर दरवर्षीच पैसे देतात, पण आम्ही पण देतो का त्या संस्थेतून ग्रॅज्युएट झालो तर आम्हाला पण त्या संस्थेतून पुढे गेलो म्हणून मी एवढा पुढे गेलो. मग त्या संस्थेला 1 कोटी रुपये आपण 25-25 लाख प्रत्येक हायस्कूलला जिथं इमारती बांधतील तिथं उद्या शरद पवार साहेबांच्या हस्ते सत्कार आहे. आता लोणावळ्यामध्ये एक कार्यक्रम इंटरनॅशनल ITFचाच कार्यक्रम आहे आणि मी वाईस चेअर आहे, मला हजेरी लावायला लागते, 2 दिवस कॅम्प आहे म्हणून, तर पुढचा तो कार्यक्रम आहे. पण जातो पण सवडीनं आणि मिसेसला घेऊन जातो बरोबर.
महिला नुसत्या महालक्ष्मी, कुठल्याही पुढाऱ्याची बायको तुम्हाला दिसणार नाही चुकून. प्रशांत गेला एखाद्या पूजेला जर गेला तर माझी बायको सगळीकडे. मी आफ्रिकेला गेली, मोरोक्कोमध्ये पण 11 दिवस बरोबर आहे, अधिवेशन आहे 11 दिवस. मी कुठल्या ज्योतिर्लिंगला जाऊ दे सगळ्या, म्हणजे आफ्रिकेमध्ये ती कानाला हे लावून बसेल, ऐकेल ती काय कॉन्फरन्स आहे का, आफ्रिकन बोलतात का अमेरिकन बोलतात, सगळ्या देशाचे एकत्र लोक असतात. पण तर खऱ्या अर्थानं अर्धांगी, नाहीतर काय आपण फिरत बसायचं काय. आणि सगळ्या पैसे देताना तिच्या नावानं डोनेशन आहे, कारण तिची सही आहे, सगळ्या अकाउंटच्या प्रॉपर्टी तिच्यावर आहे, आणि म्हणून तिला सगळीकडे घेऊन जातो. आज तुझा सत्कार असला पाहिजे, माझा सत्कार काय, पैसे माझ्या मुलं आहेत का? लग्न झालं तेव्हा माझ्याकडे काय नव्हतं आहे 92ला. आता सगळा जो पैसा आला तर तिच्या मुलाला, म्हणजे लक्ष्मी म्हणून आले, म्हणून लक्ष्मीला मान देण्याचं आपण काम करतो. त्यांनी सत्कार केला, सत्कारासाठी करत नाही. जसं तुम्हाला डॉक्टरेटसाठी म्हणजे अनेक संस्था आल्या, तुम्हाला डॉक्टर करतो आम्ही. डॉक्टरेट लावायची त्याला एक उंची असते. ND Patil आहेत बघ, मयूर भाऊराव पाटलांना दिली, शरद पवारांना डॉक्टरेट दिली. आता 50,000 दिली तरी डॉक्टर अमुक अमुक लावतात. एवढे बोगस डॉक्टर आहेत, म्हणजे नाव पारितोषिकांनी. बरं गणेशने अजून हे तरी सुरू केलं नाही. हे लावतात कवीवर ये प्रोफेसर, ते डॉक्टर नाही, ओरिजिनल डॉक्टर नाही बोलत मी. डॉक्टर जे ओरिजिनल लोकांची सेवा करतात ते डॉक्टर. आता पुढाऱ्यांनी डॉक्टर लावली का समजा जी डिग्री बंडल आहे, आहे का नाही? पण ती 50,000 पण मिळते आणि 5 लाखाला पण मिळते. राज्यपाल असेल तर 2 लाख, राष्ट्रपती असेल तर 6 लाख, बाहेरचे जर फॉरेन डेलिगेट असेल तर अजून 2-5 लाख. आणि ते कुठेही देतात, ते अमेरिकेला येत असेल तर 10 लाख लागतील, 12 लागतील, तसं आहे. त्याच्यामुळे आपण काय करूया, खाली आता आहे खाली आता मी एकच शिकलो, 14ला पडल्यानंतर मी शिकलो का कशा निवडणुका लढायच्या. आता लोक, माझी इच्छा नाही पण आमचा अख्खा पक्ष सांगतोय, पक्षाचे पुढारी अख्ख्या कोकणात एक सीट आम्ही मागतोय का तुम्ही लढलं पाहिजे. न लढता काय करायचं असेल ते सांगा. तुम्हाला पैसे न लढायचे पाहिजे असेल तर पार्टीला डोनेशन पण चांगली द्यायला मी तयार आहे. असं पण हेलिकॉप्टर वगैरे त्यांचा मी खर्च करतो. प्रशांत शेटनीच आम्हाला सोय झाली काय असेल, वरच्या पक्षांना डोनेशन द्यायचे जे कार्यक्रम असतील हेलिकॉप्टर पाहिजे. पूर्वी त्यांच्या बंगल्यावर सगळी जेवायला यायचे, आता मंत्री माझ्याकडे, तर बंगला मोठा बांधला. पहिल्या बंगल्यावर जर जास्त पैसे आले तर पहिला बंगला तोडून टाकला आणि नवीन बांधला, छप्पर फाडके पैसे दे. पण त्या पैसा माझा 1 रुपया जर आला तर 70 पैसे जनतेवर जातात. कालच माझा जो PI आहे तो त्याच्या वडिलांचा हार्ट अटॅक आला होता म्हणून बिचारा माझ्याकडे 12वी झाल्यानंतर आला, 3 वर्ष शिकला, तुला ग्रॅज्युएट झाला, तुला लंडनला शिकायला पाठवेल. त्याला कोण माहीत का 30-32 लाख रुपये कोण टाकेल, स्वतःच्या पोराला शिकवतो ना बाहेर. त्याला काल 18 लाख फी भरली, 12 लाख अकोमोडेशन, 2 लाखचे पाऊंड हातात दिले. त्याला पाऊंड संपले तर सांग मला, पण तिथं जा, येऊन आई वडिलांची सेवा केली पाहिजे, एवढीच माझी इच्छा, बाकी काय नाही. तर जाणार तू येणार नाही. पण 32 लाख रुपये संपून ओम देशमुख म्हणून जो शेखर देशमुख माझा मित्र, त्याचा मुलगा, रात्री त्याचा सेंड ऑफ त्याला पाठवून दिला. म्हणजे येईल त्याला मदत केली पाहिजे. आणि मी एक शिकलोय, 5 लाख दिले तर 10 लाख परत येतात. 1-1 कोटीची घरं दिली, 25 कोटीची घरं दिली आतापर्यंत. मी जाहीर का सांगतो, होते इन्कम टॅक्स, मी त्यांच्या नावावर पैसे ट्रान्सफर करतो ऑफिशियल सगळ्यांच्या 50-50 लाख रुपये. सगळ्या माझ्या असिस्टंटना बंगले बांधून दिले, 11 बंगले बांधून दिले, 12, जवळजवळ 17 कोटी रुपये लागले. आणि ते बंगले फोटो सगळं मी सांगतो, चावीच देतो मी, बोलून कोणाला देतो, रामशेठ, जयंत म्हात्रे, चावी यांच्या हस्ते देतो मी सगळ्यांना. प्रशांत फोटोग्राफर, त्याला पण 60 लाखाचं घर दिला. कुठे गेला तो आहे पाटील, तो आता आला माझ्याकडे, तो माझी नोकरी गेली, येत सर घाबरू नको, महेंद्रनाथ बसलाय सगळ्यांसाठी, गोरगरिबाचा घर असेल बांधून येतो. आणि हाच उद्देश आज तुम्ही पहिला वेळेला कोण सत्कार, अनेक लोक बोलतात सत्कार करूया संस्थेचा, सत्कारासाठी काम करत नाही, काम त्याच्या ताकदीने करतो. फोडीले भांडार धन्याचा माल, भार वाय मी तो हमाल, मी हमाल आहे, मला रिकामा जायचं आहे. आणि हे करताना मित्रांनो आम्ही एमिरेटच्या फर्स्ट क्लासनी पण जातो. तर प्रशांत तो माहीत नाही, तो माझ्यापेक्षा 1000 पटीने मोठा आहे, पण तो इकॉनॉमीत जाईल किंवा बिझनेस क्लासनी जाईल. मी एमिरेटच्या फर्स्ट क्लास नाही, पण शेवटी अन्न साखरेचं खाणार त्याला देव देणार, म्हणून मजेत पण फिरलं पाहिजे. जगातले सगळे देश फिरून जाईल. स्वित्झर्लंड 9 वेळेला गेलो, काश्मीर दर 6 महिन्यांनी वैष्णवीला जातोच जातो आम्ही, आणि तिथून काश्मीरला जातो. सगळं जगातलं चांगलं पाहिलं, अमेरिकेला गेलो होतो सगळीकडे. पण आल्यानंतर आपण आज जे शिकवलं की आपल्या ताटातली अर्धी भाकरी लोकांना दिली पाहिजे, हा जो उद्देश पाहिला. आणि तेच आमच्या संस्थेच्या आईचं नाव काय, महिलांना माझ्याकडे फार सन्मान आहे, आईचं नाव संस्था आहे, मिसेस बरोबर असते, बहिणींना बरोबरचा. आमच्या आग्र्यांमध्ये जवळजवळ 2000 दावे चालू आहेत, भाऊबीजा थांबल्यात, रक्षाबंधन, पण मी पुढारी आहे. बहिणींना बरोबरचा वाटा दिला, मुलीला पण लग्न झाल्यावर बरोबरचा वाटा दिला. तर मुलगी क्लोथिंग बिझनेसमध्ये आता त्याच्यामध्ये तिने कन्स्ट्रक्शनमध्ये आली, जे पैसा दिला. आणि मग लोकांना सांगतो बोपी, बहिणीला बरोबर त्यांच्या बापाची पण प्रॉपर्टी सुप्रीम कोर्ट सांगते त्यांना बरोबर द्या, तुमची पोरं मर्सिडीजमध्ये फिरणार आणि ते बहिणी बिचारा मोटरसायकल नवऱ्याच्या पाठी येणार किंवा रिक्षा धरून येणार, त्यांची पण हक्क आहे. आणि प्रशांत त्याच्यासाठी पुढाऱ्यांनी बोललं पाहिजे, बरोबरचा वाटा दिला पाहिजे. 12.5% दिबी पाटलांनी कशाने मिळून दिलेत आपल्याला? दिबी पाटलांची दे नाही का हजारो कोटीची प्रॉपर्टी आली, तू दिलं ना बरोबर? दे देत नाही ना. भले भले पुढारी इथे येऊन भाषणं देतात, पोरीना घर बंद केलाय, बहिणीना घर बंद केलाय. आणि माझा सांगण्याचा प्रपंच हेच आहे का तुम्हाला जर मिळाला, बापाचा आहे आजोबाचा आहे, तर त्याच्यामध्ये बहिणींना वाटा द्या. नुसत्याच त्या महालक्ष्मी, महादुर्गा, महाकाली बोलत नाही त्यांना, अन्नपूर्णा, सरस्वती आहेत, तर त्यांना पण वाटा दिला पाहिजे. आणि त्याच्यासाठी माझा प्रयत्न आहे. दिबी पाटलांचं अर्धवट काम करतोय, सगळ्या गावांना मैदान द्यायचं काम करतोय. मी आमदार नाही, खासदार नाही, पण माझ्याकडे रोज 200-250 लोक लाईनमध्ये असतात नोकऱ्या मागायला, कारण वर्षाला 300 नोकऱ्या पर डे एक नोकरी लागली पाहिजे, हा उद्दिष्ट आहे.
250 युनिट आहेत, सगळे JNPTचे बंदर आहेत, वेअर हाऊस आहेत. जवळजवळ आमची 3.5 कोटीची इंडियामध्ये मेंबरशिप आहे INTUCची. आणि त्याच्यामधून नोकरी मिळावी याच्यासाठी 50 फोन करेल होतात आणि त्या पद्धतीनं काम करतो. चांगलं काम करायचं आहे न रिकामं जायचं आहे, आठवण कोण ठेवावं नाही याच्यासाठी काम करायचं नाही, पण जे काय चांगले करेल त्यांच्या पाठीशी उभं राहायचं काम करतो. अनेक मुलांना फॉरेनला जाण्याला मदत करतो आणि गरिबांसाठीच 150 मुलांना मी शिक्षण देतो. गव्हाणला आम्ही हायस्कूल काढलेलं आहे, त्याचा चेअरमन मी नाही, मी फक्त पैसे देतो. कमी किती पैसे सांगा, जेवढे पैसे कमी येतील पगारापोटी, एकाची फी समजा त्याच्यामध्ये 60% लोकांनी फी नाही भरली तर 60% लोकांची फी मी स्पॉन्सर करतो. एवढ्यासाठीच माझ्याकडे ह्याचं काय कमी आहे ते. बाकी ॲडमिशन वगैरे मला सांगायचं नाही, शिक्षकाच्या अपॉइंटमेंट तुम्ही करायच्या, कुठलाही राईट न घेता ते आम्ही संस्था चालवतो आणि म्हणून ती संस्था चांगल्या पद्धतीने चालते. स्वतःला काय ठेवायचं नाही, जाताना आपल्या काही घेऊनच नाही जायचं ना. मर्सिडीज आहे ना, घड्याळ आहे, अंगठी अशी खेचतात, घड्याळ असा खेचतात, बघितलं आपण. आणि तो दुसऱ्या कोणी वापरण्यापेक्षा किंवा जास्त प्रॉपर्टी तर पोरांनी नातवानी मर्सिडीज चालवायची आणि रोज ॲक्सिडेंट चालले, कशामुळे चालले? ज्यांची आता भरभक्कम प्रॉपर्टी आहेत त्यांच्याकडेच ड्रग्सवाले जातात नायजेरियन, ते गरिबाच्या पोराकडे कशाला येतील? आणि म्हणून नंतर पिढी जी आहे पुढची इथंच करायचं आहे, जसं कर्म कराल तसे मरणार आहे. जास्त ठेवलं तर ती पोरं, महाजनांचं उदाहरण बघा तुम्ही, सगळ्या हजारो कोटी रुपये यांच्याकडे होते, त्यांची आज अवस्था काय पुढाऱ्यांची. म्हणून पुढाऱ्यांना एक बरं, वन नेशन वन इलेक्शनला प्रशांत माझा विरोध आहे काय? एकदाच कशाला पैसे द्यायचे? प्रत्येक इलेक्शनला पुढाऱ्यांचे पैसे जनतेमध्ये गेले पाहिजे प्रचारासाठी, मतासाठी. आणि त्याला माझा याच्यासाठी विरोध आहे, याच्यासाठी नाही बोलत, ते चांगलं आहे, पण प्रत्येक इलेक्शनला पुढारीतून तुम्हाला हात जोडले पाहिजेत आणि फुकट नाही. हल्ली दिल्याशिवाय तर कोण काय उभाच करत नाही, नियमच आहे तुम्हाला. आणि तुमची जी व्हॅल्यू आहे ती सारखी सारखी पुढे समजली पाहिजे, एवढंच सांगतो. जास्त बोललो त्याच्याबद्दल क्षमस्व. सोमन साहेब, मी तुमच्या पंचांग जाताना वाचणार आहे, कारण सातारा आता 4 तास जायचं आहे, तर सर्वांचं मी एक रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.